भैया, या लातूर पॅटर्न बद्दल आपण नेहमी ऐकत असतो, पण हे लातूर पॅटर्न म्हणजे नेमकं काय?
अ, मित्रा, अत्यंत चांगला अ, विषय तुम्हाला विचारला. आपण म्हणतो की जगभरामध्ये वेगवेगळ्या विषयाच्या गोष्टींच्या खाणी असतात. सोन्याची खाण असती, त्याची एक खूप मौल्यवान असते, हिऱ्याची असते, तेलाची असते. पण ह्या खाणींपेक्षा सर्वात मौल्यवान खाण, जे सर्वात अधिक अ, म्हणजे महत्वाची खाण म्हणजे ज्ञानाची खाण. लातूर म्हणजे ही ज्ञानाची खाण आहे. मी एक उदाहरण सांगतो. बऱ्याचदा चर्चा होती लातूर पॅटर्न, आणि जसं आता तू मित्रा विचारला मला लातूर पॅटर्न नेमकं काय, आताच हल्ली परीक्षा झाल्या, कोणत्या एमबीबीएस साठी विद्यार्थी एमबीबीएसच्या परीक्षेसाठी बसले. जवळपास महाराष्ट्रातून आठ हजार शंभर विद्यार्थ्यांनी ह्यामध्ये भाग घेतला. तर महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील आठ हजार शंभर विद्यार्थ्यांनी भाग घेतला. त्यातील लातूर जिल्ह्यातील बाराशे तीन विद्यार्थ्यांचा समावेश झाला.
वा.
This is Latur pattern. आणि याचा अभिमान आहे आम्हाला की आमच्या विद्यार्थ्यांनी ही क्रॅक केली ही परीक्षा. आणि त्याच सोबत म्हणजे आज पुणे शिक्षणाचं माहेरघर म्हणतात, तसं आमचं लातूर देखील आता त्याच्यामध्ये त्यासोबत पुढे चाललंय. आज आमच्याकडे सोय सुविधा अनेक गोष्टींमध्ये वर मात करत, म्हणजे अडचणीवर मात करत विद्यार्थी ज्यावेळेस या गोष्टीला पुढे जातात, परीक्षेत पास होतात, हे हे जे हे त्यांच्यामध्ये इनबिल्ट असलेलं हे ज्ञान आहे, ह्याच त्याला एक वाव दिला जातो. आणि हे आजच ह्याच वर्षी म्हणून नाही, दरवर्षी म्हणजे महाराष्ट्रातून बाराशे तीन विद्यार्थी ज्यावेळेस जातात म्हणजे ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे आठ हजार शंभर पैकी बाराशे तीन, म्हणजे मुंबई आलं ह्याच्यात, नागपूर आलं, ठाणे आले, पुणे आले, संभाजीनगर आलं, कोल्हापूर आलं, एवढे सगळे विकसित जिल्हे असताना देखील त्यामध्ये मराठवाड्यातला लातूर जिल्हा हा क्रमांक एकला असतो. ह्याला म्हणतात लातूर पॅटर्न. शिक्षणाचं पॅटर्न म्हणजे लातूर पॅटर्न, जिथं विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये त्यांचे जे काही स्वप्न असतात शैक्षणिक क्षेत्रामध्ये ते पूर्ण करणारं पॅटर्न म्हणजे लातूर पॅटर्न. आणि प्रत्येक लातूरकरांना ह्या विषयाचा निश्चितपणे अभिमान वाटतोय. परत एकदा सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा आणि त्यांनी याच्यामध्ये त्यांच्या पुढील जीवनामध्ये त्यांनी परत जे काही यश प्राप्त करायचं ते प्राप्त त्यांना व्हावं. आणि सर्व विद्यार्थी जे ह्याच्यात थोड्याफार मार्कांनी कमी असतील त्यांना देखील याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आणि ज्या विद्यार्थ्यांचं काटावर त्या ठिकाणी त्यांचं ऍडमिशन राहिलं असेल त्यांनी निराश व्हायची गरज नाहीये. त्यांच्यासाठी खूप काही संधी देखील असतील, पूर्ण ताकदीने त्याच्यामध्ये उतरू शकतात. आणि परत एकदा विद्यार्थ्यांचं तर अभिनंदनच, त्यांच्यासोबत त्यांच्या पालकांचं अभिनंदन, कारण लातूरमध्ये पालक देखील तेवढंच विद्यार्थ्यांवर मेहनत घेतात. आणि सर्वात महत्वाचं अभिनंदन म्हणजे सर्व आमच्या गुरुवर्यांचं. गुरु लातूरमध्ये जे शैक्षणिक आमचे जे जे संस्था आहे असतील, कॉलेजेस असतील, ह्या सगळ्या गुरुवांनी पूर्ण मेहनत आपल्या विद्यार्थ्यांवर केली, त्यांचं देखील मनापासून अभिनंदन. आणि सार्थ अभिमान आम्हाला आमच्या लातूर पॅटर्नचा आहे, जे की शिक्षणाचं पॅटर्न आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.